माननीय श्री नामदार धनराव बाबा आत्राम जी, मंत्री अन्न व औषध प्रशासन, तसेच जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष मॅडम भाग्यश्री आत्राम मॅडम, तसेच सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा परिषदचे अधिकारी, आमचे शिक्षकगण, गुरुजी तसेच कर्मचारी, सर्वांना मी परत शिक्षक दिवस जे आपण आपला होऊन गेलेला आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आयुष्यात आपण काय होणार, काय कशाप्रमाणे यश संपादन करणार या गोष्टीमध्ये आपले गुरुजींचा, शिक्षकांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. ज्याप्रमाणे कोणताही घर बांधताना त्याची नींव जर चांगली असली तर घरसुद्धा व्यवस्थितपणे उभा राहतो. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा प्राथमिक शिक्षण व्यवस्थितपणे झाला तर निश्चितपणे त्या विद्यार्थीची पुढील वाटचाल खूप चांगली होते आणि यशस्वीपणे होते. ह्याच गोष्टी लक्षात घेता दरवर्षी आपण जिल्हा परिषद मार्फत आपले जे चांगल्या पद्धतीने मुलांसोबत मुलांना शिकवणारे आणि वेगवेगळे उपक्रम राबवणारे जे आपले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी त्यांचे अभिनंदन करतो आणि याप्रमाणे शिक्षक दिवसचे औचित्य साधून त्यांच्यासाठी कार्यक्रम करतो. मला असं म्हणायचं आहे की आपले दुर्गम जिल्ह्यात, गडचिरोलीसारख्या जिल्ह्यात शिक्षणाचा अजून खूप महत्त्वाचा वाटा आहे, कारण काही सोशल प्रोग्रेस, सामाजिक गोष्टी जी आहेत त्यामध्ये सुद्धा आपले गुरुजींचा योगदान आम्हाला लागणार आहे या जिल्ह्याला अजून पुढे नेण्यासाठी. त्याचबरोबर मी असं सुद्धा म्हणेन की 21वी सदी ही अभियांत्रिकीची सदी आहे आणि या युगामध्ये मुलांना फक्त वाचता येते, लिहिता येते एवढंच नाही, तर मुलांना जे काही टेक्नॉलॉजी रिलेटेड बाबी आहेत त्याच्याशी सुद्धा अवगत होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी निवड झालेले सर्व गुरुजी आहेत गुरुजी जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करते आणि अशी अपेक्षा बाळगते की मुलांना या 21वी सदीसाठी टेक्नॉलॉजी रिलेटेड जी बाबी आहे त्याच्याशी अवगत करून आपण या सदीसाठी मुलांना तयार करणार अशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आजच्या औचित्य साधून आम्ही काही जे गडचिरोली जिल्ह्यातील स्टुडंट्स ज्यांनी MPSC आणि इतर परीक्षा क्लिअर केली त्यांच्यासुद्धा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. त्यांना अधिकारी होऊन जाण्यानंतर जी पुढील वाटचाल आहे त्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे आदर्श पाहून आमचे जिल्हा परिषदचे मुलंसुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये जास्त प्रमाणात बसून यश संपादन करतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.